निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पनवेल येथील एका ऑर्केस्ट्रामध्ये नाचताना वाद झाल्यानंतर भाजप पदाधिकारी यांनी दोन जणांना धक्का मारून खाली पाडले आणि मारहाण केली. तसेच ज्या तरुणांना मारहाण केली त्यांच्या अंगावर असलेले सोने देखील लुटण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या संदर्भात गणेश गीते यांनी फिर्याद दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी हे दोघे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. 20 जुलै रोजी फिर्यादी आणि त्यांचा मित्र पनवेलमधील एका ऑर्केस्ट्रामध्ये गेले होते. त्या ठिकाणी आरोपी आणि त्यांचे मित्र सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. दरम्यान मध्यरात्री 12 ते 1 वाजण्याच्या सुमारास नाचत असताना आरोपी आणि फिर्यादी यांना मुद्दाम धक्का दिला. फिर्यादी यांनी त्याचा जाब विचारला असता आरोपीने त्यांना मारहाण करायला सुरुवात केली. तसेच यावेळी फिर्यादी यांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावली असल्याचा आरोप केलाय. या प्रकरणी पनवेल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.